सुभेदार प्रमोद चव्हाण यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार. मूळचे रामटेक तालुक्यातील सावरा येथील व हल्ली मुक्काम आदर्श कॉलनी शितलवाडी येथील रहिवासी प्रमोद चव्हाण हे भारतीय सेनेत कार्यरत होते. सुभेदार पदावर कार्यरत असताना नुकतेच ते तीस एप्रिलला सेवानिवृत्त झाले. तेव्हा परिसरातील नागरिकांनी त्यांचा जंगी सेवानिवृत्तीपर सत्कार कार्यक्रम घेतला. सेनेत सुभेदार प्रमोद चव्हाण यांनी नुक- एकूण तीस वर्षांची सेवा दिली आहे. या दरम्यान त्यांनी देशाच्या अनेक भागात नोकरी केली. विदेशात सुद्धा एक मिशनसाठी त्यांची ड्युटी लागली होती. नुकतेच तीस एप्रिलला ते सेवानिवृत्त झाले. नागरिकांकडून त्यांचा सेवानिवृत्तीपर सत्काराचा जंगी कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान ग्रामपंचायत शीतलवाडी ते टी पॉईंटपर्यंत चव्हाण यांची मिरवणूक काढण्यात आली होती. यानंतर आदर्श कॉलनीतील त्यांच्या निवासस्थानी त्यांचा सेवानिवृत्तीपर कार्यक्रम पार पडला. यावेळी क्रिशा चव्हाण, विनोद चव्हाण, जालिंदर चव्हाण, राकेश चौरे, उदय रेवसकर, संजय येडूरकर, श्रीमती सत्यवंती चव्हाण, श्रीमती प्रतिभा चव्हाण, श्रीमती मनीषा चव्हाण, वर्षा चव्हाण यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.